भांडुपमधील RK विधी महाविद्यालय उद्घाटन प्रसंगी केंद्रीय मंत्री रामदास आठवले, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, मंत्री भरत गोगावले इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. या विधी महाविद्यालयाचा उद्घाटन सोहळा अगदी जोशात पार पडलाय. यावेळी बोलताना रामदास आठवले आणि उपस्थित मान्यवरांनी या महाविद्यालयाला शुभेच्छा दिल्यात. त्याचबरोबर रामदास आठवले आणि भरत गोगावले यांनी यवत येथे झालेल्या घटनेबाबत प्रतिक्रिया दिली आहे.
बने सरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावे.
मी धन्यवाद देतो आमच्या रमेश खानविलकर आणि रिद्धेश खानविलकरला की त्यांनी या एवढ्या चांगल्या कॉलेजची निर्मिती केलेली आहे.
बने सर. या ठिकाणी मुख्याध्यापिका सौ खानविलकर मॅडम यांच्या हस्ते श्री बने सर यांचा सन्मान होत आहे.
आज जर हा एरिया पाहिला आपण, सगळं पाहिलं, त्यांनी ते नाही पाहिलं, त्यांनी इथली जागा इथल्या लोकांसाठी, आजूबाजूच्या परिसरासाठी एक चांगलं काम केलेलं आहे.
या ठिकाणी प्रयाग विद्यालयाचे श्री बने सर यांचं देखील या ठिकाणी सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालिका मुख्याध्यापिका आदरणीय खानविलकर मॅडम यांचं स्वागत करत आहे.
म्हणून मी मगाशीच सांगितलं की हे RK विधी महाविद्यालय हे आपल्या भांडूप या ठिकाणी मोठ्या दिमागामध्ये उभं राहिलेलं आहे. यातून अनेक विधितज्ञ तयार होऊन बाहेर पडतील आणि त्याचं श्रेय आमचे रमेशजी खानविलकर, रिद्धेश खानविलकर, त्यांचं संपूर्ण कुटुंब, त्यांना सहकार्य करणारे सर्व मान्यवर मंडळी यांना मी देतो आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो की हे आपलं महाविद्यालय असंच त्याला भरभराटी येवो अशा शुभेच्छा.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी गंगाधर सर या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. RK विधी महाविद्यालयातर्फे संस्थेच्या संचालिका मुख्याध्यापिका खानविलकर मॅडम यांचं
सर, आज यवत दौंड तालुक्यामधल्या यवतमध्ये दोन गटामध्ये खरं तर हाणामारी झालेली आहे.
स्वागत करत आहे. या ठिकाणी उपस्थित धनंजय भोसले साहेब यांचं देखील स्वागत या ठिकाणी खानविलकर मॅडम करत आहे.
सोशल मीडियावरती स्टेटस ठेवण्यावरतून हा सगळा प्रकार घडलेला आहे. आज हा प्रसंग होण्याच्या काल एक दिवस अगोदर म्हणजे हिंदू जागरण सभा जी आहे ती झालेली होती.
धनंजय भोसले.
त्या संपूर्ण सभेला संग्राम जगताप आणि तिथे गोपीचंद पडळकर हे उपस्थित होते.
आता तू हे सांगतो हे आम्हाला काय अजून कल्पना नाही, परंतु जर चांगल्या कामासाठी जर काय सभा होत असेल किंवा काय तर त्यामध्ये अडचण यायचं कारण काय आणि त्याच्यामध्ये जर काय वादविवाद झाला असेल दोन्ही याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये काहीतरी मार्ग काढते.
आता थोड्याच वेळात आपल्यासमोर गंगाधर सरांचा सन्मान शाळेच्या मुख्याध्यापिका खानविलकर मॅडम या ठिकाणी करत आहे.
असे आदिवासी पाड्यामध्ये या सिद्धिविनायक संस्थेचे अध्यक्ष संस्थापक ज्यांनी ज्या उद्देशाने या आदिवासी पाड्यात हे विधी महाविद्यालय सुरू केलं हे अत्यंत कौतुकास्पद आहे. याला कारण असं आहे की ग्रामीण भागातील मुलगा, आदिवासी पाड्यातील मुलगा हा कायद्याचं शिक्षण घेणं आजच्या काळात का आवश्यक आहे, त्याच्याकरता निश्चित हा एक चांगला त्यांनी उपक्रम सुरू केला आहे. मी त्यांना त्याकरता शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये न्यायालयात देखील आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रातील मुलं जशी दिसतात तसे आदिवासी पाड्यातीलही मुलं आपल्याला पुढे दिसतील याची मला खात्री आहे. धन्यवाद.
सर, आठवले साहेबांनी आत्ता मंचावरती एक दावा केला की कुठेतरी पोलिसांवरती दबाव होता मालेगाव बॉम्बलास्टमध्ये.